चला पंढरीला जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. भिवरे स्नान करुनिया, संतपद धुळी शिरी लावू. बोधरूप तुळशीच्या माळी, श्रावणमणी चंदन हे भाळी. करू मननाची चिपळी, निज ध्यास हरी गाऊ. चला पंढरीशी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. विठू सर्वत्र घनदाट, पंढरी निश्वाची पेठ. दुजा नाही रे वैकुंठ, सदा तेथे दृढ राहू. चला पंढरीशी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. ना मरणे जन्मने आम्हा, ना भेद भेदही कामा. म्हणे तुकड्या घनश्यामा, पद्मपूजी शिरी ही वाहू. चला पंढरीशी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू.
लालबाग परिसरात पोचलो. संपूर्ण आता लालबागला दिंडी सोहळा आता पोचतोय. अजून खूप अंतर पार करायचं आहे आपल्याला. वडाळा विठ्ठल मंदिरपर्यंत जायचं आहे. आता लालबागला पोचलो आपण. या टर्निंगला इथे चिवडा गल्ली आहे. लालबाग परिसर आहे हा संपूर्ण.
आता आपण वडाळा परिसरात पोचलो आहेत. थोड्याच वेळात मंदिराजवळ आपण पोचू, वडाळा विठ्ठल मंदिराजवळ.
हे आहे प्रती पंढरपूर समजलं जाणारं वडाळ्याचं विठ्ठल मंदिर. आता आपण आत प्रवेश करतोय. खूप छान रांगोळी काढली होती, सुस्वागतमची. विठ्ठलाचं दर्शन थोड्या वेळातच घेऊ आपण. युगे 28 झाली, परी न बैसे तो खाली. कोण पुण्य नकळे माय, विटे लाधले या विठ्ठलाचे पाय. नाही बोला चाली या मौन धरिले, कैसे चालविले पुंडलिके. एका जनार्दनी विटेवर, दोन्ही कटी ठेविले कर. मुंबईसारख्या शहरात रिंगण सोहळा पाहायला मिळणं हे आपलं भाग्यच समजलं पाहिजे. असा दिमाखात चालणारा रिंगण सोहळा पाहत पाहत या व्हिडिओचा शेवट करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.